तुम्ही बसा.
हॅलो, स्टेजवरले सगळे खाली बसा. स्टेजवर कोणी उभा राहू नका. सर्वांना विनंती, खाली बसा. ज्यांचं दर्शन झालंय त्यांनी खाली येण्याची कृपा करा.
सर्वांनी आवाजाकडे लक्ष द्या. सागर भैया आपल्यासोबत बोलणार आहेत काही शब्द, तर सर्वांनी आवाजाकडे लक्ष द्या.
आज आपण सर्व हिरवे गावकरी महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांचा फिरता नारळी सप्ताह आपण खूप चांगला सर्वांचं स्वागत करून जो केला आहे त्याबद्दल आपल्या सर्व गावकऱ्यांना पहिले शुभेच्छा देतो. आणि गडबडीमुळं मी मागं असल्यामुळं बोलायला भेटलं नव्हतं. बाबाचं माझ्याकडे लक्ष दिलं, बाबांनी परत मला सांगितलं का तुम्ही बोला. मी स्वतःला खरंच भाग्यवान समजतो बाबा का आपण मला दुसऱ्यांदा आशीर्वाद दिला आहे का मी आमदार होईल, त्याबद्दल मी बाबांचं खूप खूप मनापासून आभार मानतो. बाबा मनापासून एक सांगतो, मी भगवान विठ्ठल तर बघितले अजून बघितले नाही, पण मला असं वाटतं आणि आम्ही सर्वांना असं वाटतं का भगवान विठ्ठलांनी तुमच्या रूपात जन्म घेतलेला आहे. कारण एवढे मोठे महंत, एवढं साधारण स्वभाव, माझी बाबांची दुसरी तिसरी भेट आहे, पण आम्ही सर्वच राष्ट्रीय श्रीराम संघाचे कार्यकर्ते आणि आम्ही सर्व मित्रपरिवार बाबा तुमच्या प्रेमातच पडलोय. तुम्ही फक्त आम्हाला शब्द टाकायचा, आम्ही त्या ठिकाणी हजर राहू. आणि जरी आपण बोलवलं नाही, आपले जिथं कार्यक्रम राहतील आम्ही तिथं हजर राहू. आता बाबा तुम्ही जसं सांगितलं, गाईचं महत्व सांगितलं आणि सरकारने गाईला आपल्या राजमातेचा दर्जा सुद्धा दिला आहे आणि मीही शिवसेनेत प्रवेश केला आहे. पण माझी सरकारला खंत आहे का ज्या राजमातेचा दर्जा आपण ज्या महाराष्ट्रामध्ये गाईला देतोय त्याच महाराष्ट्रामध्ये गाई कापण्यावर कायदा नाहीये महाराज. 1 लाख टन सुद्धा गाईचं मांस जर कोणी कापत असेल तर त्याला नोटीस देऊन सोडलं जातं. आपण ज्या राजमातेचा दर्जा ज्या मातेला देतोय, गौमातेला, त्याच्यासाठी कायदा असा कडक पाहिजे का जिथं आपल्या गौची हत्या कोणी करत असेल तर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जर तुम्ही एवढी मोठी शिक्षा देत नसाल, एवढी मोठी शिक्षेचा कायदा करत नसाल तर आपण कमीत कमी 10 वर्ष शिक्षा केला पाहिजे. कारण मोठ्या प्रमाणात आपल्या गायांचं कतली केल्या जातात. शोकांताची गोष्ट अशी आहे का 2-3 दिवसापूर्वी आपल्या गौरक्षकांनी काही गाया धरल्या. त्या गाया धरल्यानंतर प्रशासन तिथं आलं आणि जे गौरक्षाचे काम प्रशासनचं आहे ते आपले गौरक्षक करताय. गौरक्षकांनी गाया धरल्यानंतर महाराज साहेब त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल झाली, आपल्यालाही माहिती आहे. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये ज्या गौमातेला आपण राज्यमातेचा दर्जा देतो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गौ हत्या तर होताच आहे, पण त्या गौरक्षकांवर सुद्धा मोठ्या प्रमाणात खोटे गुन्हे दाखल होत आहे. आणि आता एवढ्यात तर आपल्या नगरमध्ये तर पॅटर्न झाला आहे, जिथं जिथं गौरक्षणचे पोरं काम करत असतील त्यांच्यावर दरोडेसारखे गुन्हे दाखल करतात. आणि महाराज साहेब मला माहिती आहे जे गौरक्षणचं काम आपले गौरक्षक करतात त्यांची घराशी जर परिस्थिती बघितली महाराज साहेब तर ते जर सकाळी कामावर गेले, संध्याकाळी परत आल्यानंतर त्यांना जे कामावरून आल्यानंतर खातील अशी परिस्थिती आहे. त्या गौरक्षणावर जेव्हा गुन्हे दाखल होतात तेव्हा त्यांना सोडवायला सुद्धा कुणी पुढे येत नाही. म्हणजे जेव्हा गौरक्षक जेलमध्ये गेला तर पुढे त्याला अशी भीती घालतात का त्यांनी गौरक्षणच केलं नाही पाहिजे. यासाठी आपण महाराज आपल्या लेटर पॅडवर सरकारला पत्र दिलं पाहिजे. आम्ही सर्व आपल्या सोबत आहे. आपण गौरक्षक कायदा मजबूत केला पाहिजे. जसं आता वक्फ बोर्ड कायदा सरकारने बदल केला आहे तसं त्याच्यात पण बदल केला पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वक्फ बोर्डच्या नावाखाली आपल्या हिंदू धर्माच्या मंदिरावर कब्जे करायचं काम चालू आहे. ह्या मोठ्या प्रमाणात जो कब्जे करायचं काम चालू होता हा कुठेतरी थांबला आहे. असे अनेक कायदे आपल्या हिंदू विरोधात बनवले गेले आहे, ते सर्व रद्द झाले पाहिजे. आणि याचं सर्व जे आपलं कार्य आहे महाराज साहेब, आपण तर धर्मावर खूप बोलतात, त्याच्यामुळेच आम्ही सर्व आपल्या प्रेमात पडलो आहे. पण जे काही कायदे असतील जे सरकारपर्यंत पोहोचत नसतील, जर आपल्या माध्यमातून एवढा समाज आपल्या नावाने जमतोय. आता मागच्या वेळेस पण इथं पांगरबलला आपला सप्ताह झालता, तर आता काही लोक म्हणताय खूप मोठी तिथं पण गर्दी होती. आपण जिथं जातात आपल्या मानणारा वर्ग खूप मोठा आहे, तर आपण तिथून हे कायद्याची मागणी समाजाने करायला पाहिजे. कारण आपण कुठल्याही पक्षाचे असू, ज्या टायमाला आपल्या धर्मावर आघात येतो तर आपण पक्ष सोडून फक्त हिंदू म्हणून सर्व एकत्र आलं पाहिजे. आणि जोपर्यंत आपण एकत्र येत नाही, जोपर्यंत आपण हिंदू म्हणून एकत्र येत नाही तोपर्यंत बांगलादेश सारखी परिस्थिती आपल्यावर येणार नाही ह्या आपण विचार सुद्धा करू शकत नाही. फक्त आपण धर्माचे कार्य करून एखादा आपण सप्ताह भरतोय, सप्ताह भरून महाराज काय बोलतात तेवढं ऐकून आपण घरी नाही गेलं पाहिजे, तर त्या महाराजाच्या बोलण्यावर आपण चिंतन केलं पाहिजे का काळाची खूप गरज आपल्या धर्म जपायची आहे. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं असेल तर सर्वात जास्त पुऱ्या भारतापेक्षा महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी जन्म घेतला आज त्याच महाराष्ट्रामध्ये आपल्या मुली सुरक्षित नाही, आपल्या गाया सुरक्षित नाही. लव जिहादमध्ये सर्वात जास्त मुली आपल्या कुठल्या गायब होत असेल तर ते महाराष्ट्रातल्या, आणि महाराष्ट्रात सर्वात जास्त गायब होत असेल तर नगर जिल्ह्यामधल्या. मोठ्या प्रमाणात आपल्या मुली आपल्या लव जिहादमध्ये अडकवल्या जाते. जे वक्फ बोर्डचा आता बिल झालं महाराज साहेब, जास्त वेळ घेणार नाही, वक्फ बोर्डचा जो बिल झाला 232 खासदारांनी विरोधात मतदान केलं. 232, 195 खासदार सर्व हिंदू आहे आणि त्यांनी आपल्या विरोधात हिंदू असून वक्फ बोर्डच्या समर्थनमध्ये मतदान केलं आणि फक्त 37 मुसलमान लोक आहे. ठीक आहे, साहजिक आहे त्यांनी त्याच्याबद्दल मतदान केलं, पण त्याच्यात 195 असे खासदार आहे ज्यांनी आपल्या हिंदू विरोधी म्हणजे हिंदूंचे मंदिरं ज्यांनी कब्जे केले त्यांच्या समर्थनमध्ये मतदान केले. महाराज साहेब, पाकिस्तानचं क्षेत्रफळ एकूण 10 लाख एकर आहे आणि ह्याच आपल्या भारतामध्ये त्या वक्फ बोर्डकडं 9.5 लाख एकर जमीन आपल्या हिंदूची दाबलेली जमिनी आहे. जे अनेक मंदिर आहे, जास्त लांब नाही जायचं. जर आपण उत्तरनगर बघितलं असेल तर 255 एकर जमीन अशी वक्फ बोर्डच्या ताब्यात आहे जी 16 नाथांच्या मंदिराची जमीन आहे आणि 255 एकर फक्त आपल्या उत्तरनगरमध्ये आहे. पुऱ्या महाराष्ट्रामध्ये अशी 9,090 लाख एकर जमीन त्यांच्या ताब्यात आहे. महाराज साहेब, असे कायदे हे नष्ट झाले पाहिजे. 2011चा एक कायदा आहे असा, तो त्यावेळेस आपल्या काही हिंदूंनी मागणी केली, तो कायदा थांबला. ह्याच महाराष्ट्रामध्ये एक भारतामध्ये एक कायदा सरकारने तयार केला होता 2011 मध्ये, कम्युनियन व्हायलन्स बिल. ज्या व्हायलन्स बिल मध्ये असा कायदा होता का जर हिंदू मुस्लिम कुठे दंगल झाली आणि त्याच्यात दंगल करणारे आरोपी धरले आणि दोन जर जातीचे लोक धरले तर गुन्हा फक्त हिंदूंवर दाखल होईल, मुसलमानांवर गुन्हा दाखल होणार नाही. जर आपण दंगलीच्या टायमाला आपल्या संरक्षणासाठी सुद्धा काही केलं तरी गुन्हा हिंदूवर दाखल होईल. आणि त्या दंगलीच्या काळामध्ये जर आपल्या महिलांवर कुणी बलात्कार सुद्धा केला तर हिंदू महिलेने गुन्हा दाखल करायचा नाही, असं आपल्याला माहीत नसेल तर हा कम्युनल व्हायलन्स बिल आपण कधीही सर्च करा आणि बघा. असे असे खतरनाक कायदे आपल्या इथं महाराष्ट्र भारतामध्ये तयार झाले होते, ते रद्द झाले आणि हे सर्व कायदे रद्द झाले पाहिजे. आर्टिकल 38 पाहिजे पाहायला पाहिजे, आर्टिकल 31A हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे का हिंदू त्यांच्या शाळेमध्ये धर्माचं शिक्षण देऊ शकत नाही असा कायदा आज आहे. तुम्ही शाळा उघडली, हा जर ईसाई असेल मुस्लिम असेल तर तो त्याच्या धर्माचा अभ्यास देऊ शकतो, पण हिंदू तुमचं गुरुकुलचा अभ्यास शाळेतून देणार नाही आणि जर दिलं तर तुमच्यावर तो कायदेशीर गुन्हा आहे. आर्टिकल 25 मध्ये महाराज साहेब कुठल्याही जातीचा माणूस, कुठल्याही धर्माचा माणूस हिंदू धर्माचा धर्मांतर करू शकतो, पण हिंदू जर कुणाचं धर्मांतर केलं तर कायदेशीर गुन्हा आहे. हा फक्त बंदी हिंदूंवर आहे. आज हिंदू आपला पुऱ्या भारतातला जागृत झाला, सनातनी हिंदू जागृत झाला तर हे कायदे कुठेतरी थांबलेले आहे. पण हे आपली सरकारला मागणी आहे का हे पूर्णपणे कायदे रद्द झाले पाहिजे. जर असे कायदे राहिले तर हिंदूचं विनाश झाल्याशिवाय महाराज साहेब राहणार नाही. तर आपण आपल्या माध्यमातून सरकारपर्यंत हे पत्र पाठवायला पाहिजे अशी आपल्याला विनंती करतो. आपण मला आशीर्वाद दिला, बोलण्याची संधी दिली, मी महाराजांचा खूप खूप आभारी आहे आणि खूप खूप मनापासून महाराज आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. सियावर रामचंद्र की जय श्रीराम.
जय.
सागर भैयांनी ज्या गोरक्षा कायद्याचा उल्लेख केला त्या कायद्यासंदर्भात आणखीन कडक व्हावा यासाठी आमदार संग्राम भैया जगताप यांनी मागणी केलेली आहे विधानसभेमध्ये. यानंतर उपस्थित सर्व भाविकांना शुभेच्छा देतील भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष आणि आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या वतीने आज आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी माननीय पैलवान अक्षय दादा शिवाजीराव कर्डिले साहेब.
आज आपल्या महालक्ष्मी हिवरे गावामध्ये आपल्या सर्वांचे आवडते गुरुवर्य मार्गदर्शक परमपूजनीय हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली तारकेश्वर गडाचा 47वा नारळी सप्ताह आत्ताच आपल्या सर्वांच्या साक्षीने महाराजांच्या आशीर्वादाने संपन्न झाला आहे. यासाठी इथं जमलेले सर्व भाविक भक्त, महाराजांवरती प्रेम करणारे, फक्त नगर जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून आलेले सर्व आपल्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे पुन्हा हार्दिक स्वागत करून आभार व्यक्त करतो. आज खरं म्हणजे आजचा दिवस आपल्यासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे की प्रभू श्रीराम यांच्या जन्म उत्सवाच्या दिवशी आजच्या आपल्या सप्त्याची सांगता संपन्न झालेली आहे. आणि निश्चितपणे आजचा योगही अत्यंत महत्त्वाचा आला आहे की ज्यांनी खरं म्हणजे प्रभू श्रीराम यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल केली, आज त्यांच्या सप्त्याची सांगता झालेली आहे. म्हणजे अतिशय आपल्याला सर्वांना अभिमान वाटेल आणि आम्हाला अत्यंत अभिमान आहे की आनंद वाटतोय या गोष्टीचं सांगायसाठी की आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांवरती महाराजांचा अत्यंत कुटुंबातल्या सदस्यापेक्षाही जास्त प्रेम आहे आणि आम्हाला सर्वांना त्यांचा आशीर्वाद आहे. आणि त्यामुळंच खरं म्हणजे गेल्या 4 महिन्यापूर्वी जी विधानसभेची निवडणूक झाली, मला अत्यंत अभिमान वाटतोय सांगायला की महाराजांचा आशीर्वाद आमच्यावरती होता म्हणून कर्डिले साहेबांना पुन्हा एकदा आमदार पदाची संधी मिळालेली आहे. महाराजांनी खरं म्हणजे ही निवडणूक हिंदू धर्मासाठी हातामध्ये घेतली होती आणि फक्त साहेबांवरच नाही तर आपल्या नगर जिल्ह्यामध्ये जेवढे महायुतीचे हिंदू धर्माला घेऊन चालणारे नेते मंडळी आहेत त्यांना महाराजांचा आशीर्वाद होता. त्यामुळं खरं म्हणजे आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आपल्या महायुतीचं सरकार आल्याचं योगदान आपल्या नगर जिल्ह्याच्या 10 आमदारांना खरं म्हणजे मिळालेलं आहे. तर निश्चितपणे भविष्याची आमची वाटचाल ही महाराजांच्या मार्गदर्शनाखाली राहील आणि नक्कीच महाराज ज्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन करतील, सूचना करतील, त्याच पद्धतीची आमची राजकीय किंवा कुठलीही वाटचाल असू तर महाराजचा शब्द हा अंतिम आहे आणि महाराज जे सांगतील तेच होणार भविष्यामध्ये.
म्हणून निश्चितपणे आजच्या कार्यक्रमाला खरं म्हणजे कर्डिले साहेबांना उपस्थिती लावायची होती, पण अचानक काही कारणास्तव पुण्याला गेल्यामुळं साहेबांना येता आलं नाही. पण साहेबांचं आणि महाराजांचं बोलणं झालंय आणि निश्चितपणे साहेबांचं महाराजांवरती एक वेळेस माझ्यावर 1% कमी राहीन, पण महाराजांवरती 100% साहेबांचं प्रेम जास्त आहे आणि माझं तुमच्यावर त्याहूनही जास्त आहे. कारण की मी जीवनामध्ये जेवढे महाराज मंडळी आत्तापर्यंत बघितले, बरेच महाराज मंडळी पाहिले, पण आदिनाथ महाराज शास्त्री ज्या पद्धतीने कार्य करतात ते अजून कोणी केलेलं मी बघितलेलं नाही. आणि ज्या पद्धतीने त्यांचा स्वभाव आहे, ज्या त्यांची सगळ्या गोष्टीची वागणूक असन किंवा एक सर्व गुण संपन्न कुणी असन तर आपल्या माझ्या दृष्टीने आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणी आहे तर ते फक्त आणि फक्त आदिनाथ महाराज शास्त्रीच आहे. म्हणून निश्चित भविष्यामध्ये आपली वाटचाल या सप्त्याची अशाच पद्धतीने राहील. महाराजांनी मागच्या 2 वेळी, एकदा साताऱ्याला आणि पाठीमागच्या वर्षी पांगरमल्ला, अशा 2 वेळी सप्ताह घेण्याची संधी आमच्या मतदारसंघाला दिली होती. भविष्यामध्ये हीच अपेक्षा करतो की महाराजांनी अशीच भविष्याची सेवा करण्याची संधी आम्हाला भविष्यामध्ये आपण द्यावी आणि नक्कीच आपण ज्या पद्धतीने सांगतात त्या पद्धतीने सगळ्या प्रकारचं नियोजन होईल. तर आपण फक्त आम्हाला शब्द टाकावा, आम्ही भविष्याच्या आपल्या सप्त्यासाठी कधी तयार आहोत एवढं या निमित्तानं सांगतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो की आपण सर्वांनी अत्यंत योग्य मार्गदर्शक हे आपल्या जीवनामध्ये निवडलेले आहेत, ते म्हणजे आपले महाराज. तर त्यांचं सांगणं, त्यांचं मार्गदर्शन हीच आपली भविष्याची वाटचाल राहणार एवढं या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने हीच प्रार्थना करतो की महाराजांना भविष्यामध्ये एक चांगलं आयुष्य, निरोगी आयुष्य आणि भविष्याची वाटचाल त्यांची इथून मागे ज्या पद्धतीने झाली त्याच्यापेक्षाही चांगल्या पद्धतीने भविष्याची वाटचाल महाराजांची व्हावी आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या सर्वांवरती राहावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीस मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.
धन्यवाद अक्षय दादा. आजच्या या आपल्या नारळी सप्ताहाच्या सांगतेसाठी आदरणीय सुनीलरावजी लंगे साहेब उपस्थित आहेत, त्यांचा आपण सत्कार करूया तारकेश्वर गडाच्या वतीने. मी भाविकांना विनंती करतो की लंगे साहेबांचा सन्मान आपण करावा. आदरणीय आदिनाथजी महाराजांचे लंगे साहेब हे चांगले भक्त आहेत आणि आमदार विठ्ठलरावजी लंगे साहेब हे स्वतः उपस्थित राहिले. त्यांनी आपल्याला 1 लाख रुपयांची देणगी पण या आपल्या कालाच्या संपूर्ण या सप्ताहासाठी दिलेली आहे. त्यांचे मनपूर्वक आभार तारकेश्वर गडाच्या वतीने मानतो. आदरणीय सागर भैया बेग, अक्षयजी कर्डिले साहेब, आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. महंतजी आदिनाथजी महाराजांच्या शुभ हस्ते सुनीलरावजी गंधे यांचा या ठिकाणी लंगे यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. महालक्ष्मी हिवरे ग्रामस्थांच्या वतीने सुनीलजी लंघे साहेब आपलं मनपूर्वक स्वागत पुन्हा एकदा करतो. याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आणि आजचा दिवस बाबांनी सांगितल्याप्रमाणे इथून निघताना त्यांना आज करमणार नाहीये. इतकं प्रेम, इतकी माया आणि इतका जिव्हाळा आपण सगळ्यांनी लावलेला आहे. हे ममत्व आपलं सगळ्यांचं कायम राहो हीच सदिच्छा व्यक्त करतो. आणि तारकेश्वर गडाच्या वतीने 2 दिवस त्या दिवशी आणि आज मला निवेदन करण्याची संधी दिली आणि माझं भरभरून कौतुक केलं त्याबद्दल आदिनाथ महाराज मी कायम आपल्या चरणाशी राहील, मी कायम आपला आभारी राहील. आदिनाथजी महाराज शास्त्री आणि सर्व तारकेश्वर गड आदरणीय या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व तारकेश्वर गडाचे भाविक भक्त. काय होतं, एक नाव घेतलं का बाकीचे नाव राहून जातील. गणेश शेठ, देवीदास भाऊ, सगळ्या सरपंचांचे आणि सगळ्या आयोजकांचे आभार व्यक्त करतो. आणि परत एकदा आपण नारळी सप्ताहाला पुढच्या वर्षी भेटूया. मी उद्धव काळा पहाड आपली सगळ्यांची रजा घेतो. महाराजांचे परत एकदा आशीर्वाद कायम माझ्यावरती राहोत हीच महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना.
या ठिकाणी आदर्श निवेदक माननीय श्री उद्धव सर काळापहाड यांचा सन्मान गुरुवर्य शांतिब्रह्म परमपूज्य आदिनाथ बाबा शास्त्री समवेत गणेश शेठजी आव्हाड यांच्या हस्ते संपन्न होत आहे. तरी सरांनी या सन्मानाचा स्वीकार करावा.
उसी मर्यादा पुरुषोत्तम श्री राम का। जय श्री राम, जय श्री राम।
या ठिकाणी वृद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष घाटशिरस गावचे सरपंच माननीय श्री गणेश भाऊ पालवे हेही उपस्थित राहिले. त्यांचे तारकेश्वर गडाच्या वतीनं हार्दिक आभार.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्या या सप्ताहासाठी उद्धवराव काळापहाड यांनी अतिशय उत्कृष्ट असं निवेदन केलं. सर्व ग्रामस्थाच्या वतीनं, तारकेश्वर गडाच्या वतीनं आपले हार्दिक हार्दिक आभार. तसेच पूर्ण सप्ताहामध्ये ऋषिकेश गीते यांनी पण अतिशय उत्कृष्ट निवेदन केलं, सर्व सूचना दिल्या, त्यामुळे अतिशय उत्साहात सप्ताह पार पडला. आपले पण समस्त ग्रामस्थ महालक्ष्मी हिवरे आणि तारकेश्वर गडाच्या वतीने हार्दिक आभार.
नमः शर्मदाय क्षमात्यर्पिता। नमो वर्मदाय
हॅलो, कृपया स्टेजवर जास्त गर्दी करू नका. कृपया स्टेजवर जास्त गर्दी करू नका.
शांत. हॅलो हॅलो, हे बघा,
स्टेजवर खूप वायर आहेत, कोणी वायर पायात गुंतून पडेल. कृपया गर्दी गोंधळ जास्त स्टेजवर करू नका. सूचनांचे पालन करा.
आजूबाजूला जे भाविक बसलेले असतील त्यांनी मंडपमध्ये यायचं आहे. मंडपमध्ये जागा रिकामी झालेली आहे, दर्शन खालून घ्या. सर्व भाविकांना विनंती आहे, महाराज समोर बसलेले आहेत, दर्शन स्टेजच्या खालून घ्या, स्टेजवर कोणी येऊ नका. आजूबाजूला जे भाविक बसलेले आहेत त्यांनी कृपया मंडपमध्ये जेवण्यासाठी या. आजूबाजूला जे भाविक बसलेले आहेत त्यांनी जागा झालेली आहे, मंडपमध्ये येऊन बसा.
हॅलो, रामकृष्ण हरी. आज रामनवमी आहे. ज्या
आलेल्या सर्व भाविक भक्तांचे महालक्ष्मी हिवरे ग्रामस्थ आणि तारकेश्वर गड यांच्या वतीने खूप खूप शतशः आभार.
धन्यवाद. हॅलो, सर्व उपस्थित भाविकांना मी याआधी पण सूचना सांगितलेली आहे. कार्यक्रम सुरू होतानाच आपलं जे इथला सगळा सोहळा संपूर्ण जगासमोर जाण्यासाठी आपल्या Tarkeshwar Gad नावाचा यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलवरती आपण सर्वांनी जावं, इथला सगळा कार्यक्रम हा जो लाईव्ह सुरू आहे तो बघावा आणि फक्त बघूच नाही तर Tarkeshwar Gad YouTube channel आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त भाविकांपर्यंत आपण ती लिंक शेअर करून त्यांना पण सबस्क्राईब करण्याची विनंती आपण केली पाहिजे. Tarkeshwar Gad या यूट्यूब चॅनलला आपण सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपली ही जगासमोर आपल्या या गडाची किमया जाऊ द्या ही नम्र विनंती करतो.
धन्यवाद सर. या ठिकाणी पूर्ण सप्ताहात सर्व तरुण वर्ग यांनी अतिशय चांगल्या प्रकारे पंक्ती वाढण्याचं काम केलं आहे. खूप सुंदर आणि सर्व तरुणांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. अशा प्रकारे सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 12-1 वाजेपर्यंत तरुण वाढत असतात. सर्वांचं खूप खूप आभार.
एक छोटी मुलगी आहे तनुजा.
हॅलो, ज्या भाविकांना आज रामनवमी आहे, रामनवमीच्या ज्या भाविकांना बाबांच्या हाताने ओरिजिनल तुळशीची माळ घालायची असेल, आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. बाबा या ठिकाणी आहेत, आज तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला अशी सर्वांना विनंती आहे. स्टेजवर तुळशीच्या माळी भेटत्यान, ओरिजिनल वारकरी स्टेजवर तुळशीच्या माळी भेटत्यान आणि माळ घाला गळ्यामध्ये.
एक छोटी मुलगी हरवलेली आहे, तनुजा जाधव. तनुजा जाधवचे पालक आई वडील कुठे असतील ते त्यांनी कृपया या स्टेजच्या समोर यायचं. रडू नको बाळा. तनुजा जाधव, हा निळ्या रंगाचं जीन्स ब्लेझर आणि टी शर्ट आहे पांढरा, निळी जीन्स आहे. तनुजा जाधवचे आई किंवा वडील आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर कृपया या स्टेजच्या समोर तिला घेऊन जा. ती रडत आहे आणि आपल्यासोबत जे लहान मुलं आहेत त्यांना कृपया आपण व्यवस्थित सांभाळायचे सगळ्यांनी. सर्व पालकांसाठी परत एकदा श्री क्षेत्र तारकेश्वर गडाचे मनपूर्वक आभार. मेहत्रे डेकोरेटर्स यांच्या अंतर्गत असलेला आमचा कोपरगावचा एक सुंदर साऊंड आहे. त्याचबरोबर आमचे मित्र माऊली आंधळे आणि त्यांची लाईव्हची सर्व टीम यांचेही मनपूर्वक आभार. तनुजा जाधव ही मुलगी हरवलेली आहे. तनुजा जाधवचे आई किंवा वडील हॅलो समोर असतील. नाही नाही, त्या मॉनिटर बंद केलं का?
हे बघा, या ठिकाणी काल माका गावचे ग्रामस्थ बाळासाहेब नांगरे केटर्स यांनी 7 पोत्याची बुंदी तयार करून देण्याची सेवा दिलेली आहे.
हॅलो हॅलो,
त्यांचे सर्व सप्ताह समिती व महालक्ष्मी हिवरा ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक आभार. बाळासाहेब नांगरे केटर्स माका यांनी 7 पोते बुंदी करण्याचं मोफत काम केलं, त्यांचे या ठिकाणी हार्दिक आभार. राहिलेल्या भाविकांनी मंडपमध्ये जेवण्यासाठी बसून घ्या. आजूबाजूला जे भाविक आहेत त्यांनी मंडपमध्ये जेवायला भरपूर जागा शिल्लक आहे. आजूबाजूला जे भाविक आहेत त्यांनी मंडपमध्ये जेवण्यासाठी या. तनुजा विजय जाधव सानप, सानप म्हणते का जाधव? तनुजा विजय सानप ही मुलगी या ठिकाणी आलेली आहे.
तनुजा विजय सानप ही मुलगी स्टेज.
तनुजा विजय सानप ही मुलगी स्टेज जवळ रडते, विजय सानप यांनी तिला घेऊन जावे.
तनुजा विजय सानप, तिचे पालक कुठं असतील त्यांनी लवकरात लवकर स्टेजवर जायचंय. तनुजा विजय सानप.
ज्यांना कोणाला दर्शन घ्यायचंय, बाबा बसलेले आहेत, दर्शन घेण्यासाठी यावे. बाबा स्टेजवरती बसलेले आहेत समोर, सगळ्यांनी दर्शन घेण्यासाठी यावे.